मालेगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अत्यंत महत्वाच्या भूमिका निभावणाऱ्या साठवण तलाव क्रमांक पाच ला अनेक विरोधकांनी तब्बल आठ वेळा न्यायिक अडचणी आणल्या आतापर्यंत बावीस अखेर तारखा झाल्या आहेत त्याला आपण पुरून उरलो असून साठवण तलावाचे जलपूजन केले असल्याचे प्रतिपादन कोपरगावचे आमदार आशुतोष काय यांनी नुकत्याच पार पडलेल्या पाच नंबर साठवण तलावाच्या जलपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केले आहे सदरचे जलपूजन हे सर्व धर्मगुरु संत महंत यांच्या हस्ते करण्यात आले असून महिलांच्या डोक्यावरचा हंडा आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः उतरवला असून त्यासाठी महिलांनी त्यांचे आभार व्यक्त करून त्यांचा सत्कार तालुक्यातील सर्व महिला भगिनींच्या वतीने करण्यात आला आहे माझ्या तमाम भगिनी उपस्थित सर्व माझे बंधू आपल्या सर्वांच्या साक्षीने तसेच आपल्या शहरातील सर्व नागरिकांच्या साक्षीने जे काय आपण मला सेवा करण्याची संधी दिली त्या माध्यमातून आपल्या या पाच नंबर तलावाचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो आभार मानतो आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला त्या तर सवि त्यावेळेस सविस्तर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर माफ करून आपण इथपर्यंत पोहोचलो याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याच्या साठी मी उभा आहे सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता तो काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही म्हणून चार नंबर तलावाचं विस्तरीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचे काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर झाले म्हणून पाच नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी पाच नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागणार होतो आणि ते मटेरियल या ठिकाणी जवळपास याच्यावरती वीस वीस फूट ते मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होत परंतु काय राजकारण झालं आता विजयराव वाढणे साहेब यांना जास्त माहिती मी काय सांभाळलं परंतु ते काम झालं नाही जशी एकोणीस ची निवडणूक झाली आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला मला निवडून आलं दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टर कडे चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी असले त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडनं मिळल ते मिळत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण मिळालं देखील अडचण आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण दिले आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना पुरावा चर्चा सांगतो रात्रीच्या अकरा वाजता त्या ठिकाणी तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी सांगू शकत नाही तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता सगळं झालं आपल्या तलावाचं काम चालू झालं तणावाच काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखवले काय मागणी केलीच आरक्षण त्या ठिकाणी शेतीच पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस एकदा नाही दोनदा नाही तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल आणि आजही त्या ठिकाणी तारीख चालू पण तारखा किती आतापर्यंत बावीस तारखा झाल्या अजूनही त्या केस सुनावणी चालू आहे या सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते आपल्या नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के ते अनुदान म्हणून दिलं जाणार होत पण पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता नगरपालिकेकडं एवढं उत्पन्न नव्हतं एवढं वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमी पाच ते दहा वर्ष त्या ठिकाणी थांबावं लागलं असत अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील निधी वीस कोटी निधी हा शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा पसरवलं तलाव पूर्ण होणार नाही तीस टक्के पूर्ण होईल आता पन्नास होईल पहिला हप्ता येईल दुसरा हप्ता येणारच नाही लांबच राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती या सर्व अडचणी आपण त्याच्यावर माफ करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याच जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं म्हणून मला फार मोठं समाधान वाटत काही काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं हे आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुटणार आहे आपल्याकडे एवढं स्टोरेज झालेलं आहे आपण दिवसाळ पाणी देऊ शकतो मग आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्त दिवसाळ म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारचं काम आपल्याला करायचंय ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शन वर जुन्या लाईनवर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईन वर शिफ्ट करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं पाच नंबर तलाचं काम पूर्ण झालं वितरण व्यवस्थेचं काम चालू आहे टाक्यांचं काम चालू आहे हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसत याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलीस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल इथलं व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील इमारत असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केली आतापर्यंत या सर्व कामात नगर म्हणजे पाणीपुरठा असेल या शासकीय इमारती असतील विविध स्मारक असतील विविध सभागृह असतील या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी उपलब्ध आणि आता आपली गटाची योजना तिचं देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेली ती देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करू लागलेले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवमध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या, या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं आपण पाण्याचा प्रश्न आहे सोडवलेला आहे वहेरी गटाराचा प्रश्न असेल अनेक ज्या काही शासकीय इमारती ज्या मुख्य रस्ते असतील सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी जे बाकीचे विकसित शहर जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी की स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायचं आपल्या दक्षिणेकडं आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला मंजूर झाली त्याचाही ते फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आणि म्हणून माझे आपल्या सर्वांना मान्य जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आढळून फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं एवढ्या एका गोष्टीसाठी या, का या सर्व कामांना ते आडवे आले माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता घेणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना मारून टाका चांगल्या कामाला त्यांनी अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे कशा का। का पद्धतीने वापरलं बांधर इथे आपण पाहिलं संघटनेच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आलं असतं व्यापारी संकुल जर झालं असतं तर बाजारपेठेला तिथे चालनाच मिळाली असते क्रीडा संकुल बांधत त्याचा काही शहराला उपयोग नाही अशा अनेक चुकीचे काम त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही काम मी मंजूर करून जे काही काम मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झाले काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणारे आपण काही खोट सांगत आहे आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुरता कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसलाही मिळाला अपेक्षा करतो का चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण सर्वजण या जयपूजनाच्या कार्यक्रमाला तीन वाजताची वेळ दिली होती आणि आता जवळपास साडेसहा सात झाले चार तासांपासून आपण वाट पाहत आहे पण आपण कुठेही काही लोक ठिके गेले असतील पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले त्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहायला अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवून धन्यवाद